There's no one like you, my little girl. Your eyes so blue on.
Good morning.
Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बालाजीमधला आज आपला कितवा दिवस आहे?
दुसरा दिवस.
हां, पण असं वाटतंय की किती दिवस झाले आम्ही इकडे आलोय, कारण ट्रेनमध्ये झोपणी, इथं आल्यानंतर व्यवस्थित झोपणी, पण काय दर्शन झालं काल, कसं वाटलं अहो?
मस्त, एकदम प्रसन्न वाटलं.
हा एकमेव देव आहे ज्याला पाहिल्यानंतर म्हणजे जे काही गाभाऱ्यामध्ये त्यांनी ते केलंय, मंद ज्योत तेवत ठेवली आहेत त्यांनी, अंधार आहे, इतकं प्रसन्न मूर्ती आहे देवाची आणि एक वेगळी पॉझिटिव्हिटी आहे तिथे. म्हणजे खरंच पृथ्वी तलावरती विष्णू उतरलेत आणि अगदी असं प्रसन्न झालेत असं वाटतंय.
असं नाही, अक्षर हो.
ॲक्च्युली खरंच आहेत ते तिथे, पण असं ना आपल्याला प्रसन्न होत आहेत असं पिक्चरमध्ये वगैरे आपण पाहतो ना की देव प्रसन्न झालाय आणि मग कसं असं छान वातावरण असतं आणि देव येतो तिथे, तसं वाटलं काही सेकंदाकरता, हो ना.
छान.
तर चला 11:45, करेक्ट 11:45 नाही, 11:45 झालेत, करेक्ट 11:45 होत आहेत.
नाही, 12 झाले.
12 वाजता आमचं चेकआउट आहे आणि प्रितीश अंघोळ करून पुन्हा बेडमध्ये जाऊन बसलाय. आणि ना कौतुक आहे प्रितीशचं की प्रितीशला सुद्धा यावेळेला खूप भारी वाटलं दर्शन झाल्यानंतर. प्रितीशला एवढं देवांचं काही वाटत नाही, पण यावेळेला वाटलं त्याला, हो ना?
येस.
हो, चांगलं वाटलं मंदिराच्या त्या
कसं वाटलं?
छान छान.
आत गाभाऱ्यात.
येस, खूप आवडलं त्याला सुद्धा. आणि तो म्हणतोय की मी ना माझ्या नजरेत सगळं, इतकं मला भारी वाटलं त्या एका वाक्याचं त्याच्या, की मी म्हणे मी माझ्या नजरेत साठवून ठेवलंय माझ्या डोक्यात सगळं की मूर्ती कशी होती देवाची. भारी ना? म्हणजे आपला मोठं सक्सेस होतोय त्यांनी, की आपण त्याला फिरवतोय देवदेव, <laughs> तर त्याला देवाची आवड निर्माण होतीये.
येस. नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
येस, हसतोय. तर ना हां, आता ना आम्ही ही अशी रूम सोडून जात चाललोय आणि ऑब्व्हियसली तुम्ही सुद्धा अशीच जात असणार. आपण काही घरच्यासारखं रूम आवरत नाही ना. तर आहो काय सांगत होते, <laughs>
नाही, म्हणजे मी असं ऐकलंय मित्रांच्याकडून, जापनीज लोक ना किंवा जपानमध्ये असे हॉटेल्स वगैरे असतात ना, तिथं जशी रूम देताना असते तसे जेव्हा रूम सोडतात ना तेव्हा ते सगळे तसे रूम करून जातात. म्हणजे सेम, समजा कॉफीचा मग कुठं आहे, बेड कसा आहे, वॉटर बॉटलचं लोकेशन कुठं आहे, वॉशरूममध्ये जे काही सोप्स वगैरे आहेत ते सगळं एकदम व्यवस्थित ठेवून जातात ते.
म्हणजे सगळं नीटनेटकं करून जायचं.
म्हणजे फक्त जस्ट क्लिनिंगचा जो स्टाफ आहे ना तो येतो, नॉमिनल क्लिनिंग करतो आणि जातो.
आणि आम्ही बघा कसं सोडून चाललोय. आम्ही नाही या जापनीज लोकांसारखं, मी नाही करत बसणार इकडे, बस झालं यार. एक तर झोप नाही, डोकं जड झालंय. तर आता ना आम्ही ही रूम्स चेकआउट करतो इथून आणि आम्ही भक्तनिवासला जातोय. तर तिरुपतीचं भक्तनिवास कसं आहे तेही आपण बघूया. आम्हालाही काही एक्सपिरियन्स नाही, आम्ही पहिल्यांदाच निघालोय. जर का हा अनुभव आमचा फसला तर त्यातून तुम्हाला काहीतरी शिकण्यासारखं भेटेल. जर का तुम्ही नंतर तिरुपतीला येणार असाल, म्हणजे माझ्या ज्या काही मैत्रिणी आहेत, माझे जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी. हां, तर आता इथून डायरेक्ट सामानासकट आम्ही आता जेवायला जाणार आहोत. आणि जेवणासाठी आम्ही कोणतं हॉटेल निवडलं आहे?
वृंदा म्हणून आहे, वृंदा प्युअर व्हेज.
हां, वृंदा नावाचं हॉटेल शोधलेलं आहे ऑनलाईनच. तर बघूया कसं आहे. चलो. मध्ये बाथरूममध्ये काय राहिलेलं नाही आहे ना? एकदा चेक कर. घेतलं सगळं? बॅगा रेडी नाही आहे ना काही?
काय नाही.
चलो. हा हॉल आहे, डायनिंगची सोय आहे इकडे, क्लिनिंगसाठी आलेली आहेत पुढे. आणि इथे ही आमची रूम आहे. हा हॉल कॉमनमध्ये, कारण इकडे एक रूम आहे पुन्हा आणि इकडे एक रूम आहे, म्हणजे तीन रूममध्ये हा हॉल कॉमन. सुंदर आहे पण रूम. आणि या रूमचे चार्जेस 3000 रुपये आहे. आणि ऑनलाईन जर का बुकिंग केलं तर 2700 रुपयेपर्यंत जातात टॅक्सेस वगैरे पकडून. आणि ऑफलाईन जर का केलं तर मात्र 3000 प्लस टॅक्सेस. इकडे फ्रीज पण आहे, एक्स्ट्रा गादी वगैरे टाकून घ्यायची असेल तर ती पण सोय आहे. इकडे पण AC आहे, रूम पण AC आहेत सगळ्या. म्हणजे हॉटेल तसं बरं आहे. आणि हॉटेल हे रेल्वे स्टेशनपासून खूप जवळ आहे. हॉटेलचं नाव आहे आयरिस ना?
हा,
आयरिस. झोप नाही झाली? ठीक आहे, होईल आज.
Live your life, dream big, don't forget to be kind. Live, it's your life, go.
कडक होऊ नये, हॉटेलमधून बाहेर स्टेप आउट करायला सुद्धा नको वाटतंय. हा, हे आहे इम्पेरियल हॉटेल आयरिस. हॉटेल चांगलं आहे, काही वादच नाहीये. ठीक आहे, चला. बघा ऊन.
ब्रेकफास्ट.
Lakshmi Narayan hotel, Shri Laxminarayan Bhavan, pure veg. तर हे हॉटेल आम्हाला हॉटेलवाल्यांनी सजेस्ट केलंय. तर इथे आता आज दुपारचं लंच होणार आहे. चलो.
गरम आहे.
मसाला डोसा परोठा.
ये क्या है? आपने क्या बोला? ये क्या है?
हे ते टाकायचं असते राईस. मी सांगतो.
सगळं माहिती आहे तुम्हाला.
मेरे को एक्सपिरियन्स आहे भाई.
भाई बोल ना भाई, क्या है बोल ना भाई.
पैसा नाही. हे भारी असते, ही चटणी असते ना राईसवर टाकायची मस्तपैकी.
हा, कुठली कुठली?
ही नाव माहित नाही मला.
गन पावडर बोलतात ना याला? Gun powder.
हा, correct, gun powder.
Gun powder मला येते बनवायला. मी बनवत नाही तो भाग वेगळा, मला येते बनवायला.
Gun powder टाकायची. हे ते हे मिरचीचं पाणी आहे.
याच्यावरती काय मिरचीचं लोणचं आहे का? मिरचीचं पाणी.
हे पण लोणचं चांगलं असतं.
ओके.
आज खाएंगे मस्त. ऑथेंटिक साऊथ इंडियन.
स्पेशल साऊथ इंडियन थाली.
ఏం పెట్టుకోమ్మా, ఏం కావాలా, నీ ఏం కావాలా?
क्या क्या क्या? <laughs> एका दिवसात तमिळ यायला लागलं, तेलुगू यायला लागलं. रिकामी प्लेट मागितली होती मी, बघ कसं आणून दिली आहे. जे काय असेल ते केळीच्या पानामध्ये. गन पावडर, चटणी. वा वा वा, टेस्टी आहे ना. आणि हा प्रीतीचा मसाला डोसा, वाव. आणि हे मागवलं यांनी परोठा, छान आहे. एक रिक्षा केली आहे आम्ही आणि आजचा दिवस जो आहे तो छान मार्गी लावतोय. आम्ही मंदिरं फिरतोय आणि प्रीतीची इच्छा आहे की आज ना मंदिरं बघायची इथली, पण ना कुठे लाईन मध्ये नाही उभं राहायचं. तर हे असं आम्हाला ना आमच्या हॉटेलकडून पॉम्पलेट दिलं गेलंय आणि या म्हणजे पॉम्पलेटमध्ये जे काही मंदिरं आहेत त्यामधले आता आम्ही सगळ्यात पहिलं निघालोय गोविंदराज स्वामी ना. नाही नाही नाही, तो पहिले कहाँ पे आ रही है भैया?
We all play our part.
मंदिर आलेलं आहे, गर्दी दिसतीये. प्रितीश हे बघ, हे खरं आहे. है क्या? लगेज लगेज भी रखना पड़ेगा ना. गजरा 50 रुपयाचा. प्रितीश त्याने डुशुमकी मारली आहे मला.
अरे मला वाटलं कोणतरी छोटा मुलगा आहे, मी हात लावला.
Everything go on now. Be good.
Padmavati देवीचं दर्शन करून आता मी निघालो आहोत कपिलेश्वर मंदिराकडे. जाताना ऑन the way हा जो भक्तनिवास दिसतोय, याच भक्तनिवासमध्ये आज आम्ही राहणार आहोत आणि हा फक्त 450 रुपयेमध्ये मिळतो, तेही AC room. आणि आतून कसा आहे हे मी दाखवणार आहे पुढे, तर चला व्हिडिओ हा माझा कंटिन्यू बघत राहा.
समोर वॉटरफॉल दिसतोय.
हो ना, बघ ना, मस्त आहे.
हाय, मस्त आहे, छान आहे.
आणि वॉटरफॉलच्या बरोबर समोर मंदिर आहे, म्हणजे त्याच्या बॅक साईडला डोंगरात वॉटरफॉल. कसलं भारी आहे यार.
There's no one like you, my little
ए या आतमध्ये जाऊया. वाव वाव, सही बात आहे. किती एन्जॉय करतात बघ मुलं. तुला मारायचे का एवढी? कपडे नाही आणले रे. तू काय इझिली मारू शकतोस, तू इझिली मारू शकतोस. मस्त एन्जॉय करतायत मुलं. चला आपण जाऊया खाली.
Be good.
काय सुंदर लोकेशन आहे हे.
Forget to be kind. Live, it's your life. Rocks are meant
देवदर्शनाला आल्यानंतर एवढं सुंदर ठिकाण बघायला मिळेल वाटलं नव्हतं. सुपर्ब आहे. चलो, जावंसं वाटत नाहीये ना इकडून? असं वाटतं ना पोहायला पाहिजे आपण पण, अशा उड्या मारायला पाहिजेत.
life. Dream big, don't forget to be kind. Live, it's your life. Go on now. Chase your dreams. Every single
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Be happy. हे तिरुपतीमधलं इस्कॉन आहे.
life.
Wow, ISKCON तर असतातच सुंदर एकदम.
Live your life.
चौथं मंदिर दिवसभरातलं. रात्रीचं हॉरर दिसणार हे हॉस्पिटल.
हॉस्पिटल.
ABC इकडे बाळा, 501 ते 535.
इकडे.
ए बघ इकडे, चुकायचं नाही आता. चुकलं तर खूप भूलभुलैया आहे, चालावं लागते भरपूर.
So blue under those brown curls.
रात्री 8 वाजता डोंगरावरती आम्ही पोहोचलो होतो तिरुमालाला. तर तिथून दर्शन करून तिरुपतीला पहाटे 5 वाजता पोहोचलो आणि पहाटेच आम्ही या भक्तनिवासला येऊन किल्ली ताब्यात घेऊन गेलो होतो. इथं कसं असतं की सकाळी 6 वाजायच्या आत रूम घ्यायची असते.
आहे की नाही भूलभुलैया? बाबो, आता वाजताय 7:15 आणि या भूलभुलैयामधली एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे कूल करणारा AC. बाहेर आल्या आल्या इतक्या गरम झळा लागतायत रूममधून, बापरे. पण AC मात्र यांचा खूप स्ट्रॉंग आहे. चला, कुठून जायचंय आता? आहे लक्षात? लक्षात आहे. इतक्या वेळा मी चुकतोय आणि गोल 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 इकडेच फिरत राहतोय. जेवायला निघालोय आणि हॉटेल ऑनलाईनच बघून ठेवलंय. कोणत्या हॉटेलला जाणार आहे आपण?
जलपान.
जलपान. लिफ्ट सापडली. खरंच भूलभुलैया आहे राव. हे असं भक्तनिवास असा पहिल्यांदाच पाहतेय मी. खरंच डरावना आहे थोडासा. रूम ठीकठाक आहेत, पण AC geyser ठीक आहे.
Go on now, be good, be fine.
या भक्तनिवासामध्ये जर रूम हवी असेल ना तर ओनली ऑनलाईन बुकिंग आहे, ऑफलाईन नाही. आणि 450 रुपयेमध्ये, फक्त 450 रुपयेमध्ये आपल्याला रूम मिळते AC वाली, गिझरवाली, 24 तासासाठी, बरोबर 24 तासासाठी.
24 तासासाठी.
आणि हॉटेल्स तुम्ही पाहिलंच, काल जे आम्ही घेतलं होतं ते 3000 रुपयेवालं होतं. हॉटेल आता पैसे जास्त आहेत त्या मानानंच ते असणार ना, आहेच तिकडे क्वालिटी, वादच नाहीये. बट 400-450च्या मानाने हे पण ठीक आहे. हां, यांचं आहे ना हे गव्हर्नमेंटवाल्यांचं छान आहे. AC मध्ये आल्यावर बरं वाटतंय राव. एक कांद्यामध्ये दिवा केलाय, कांद्याचा दिवा, सुपर. ग्लास बघ ना प्रतिशा यांचे.
Oh, your eyes so blue under those brown
प्रितिशचं नाक गळतंय आज, बरं वाटेल प्रितिशला गरम गरम सूप पिऊन. मस्त ना? प्रितिशने मागवलेली डिश. काय मागवलेस प्रितिश तू? आता त्याच्याच लक्षात नाहीये, पण आता हे आम्ही शेअर करू शकतो.
Veg bruschetta, veg bruschetta.
हा मग ठेव.
बिल कसं आणून दिलंय बघा यांनी. हे कसलं भारी यार, युनिक वाटलं मला हे.
तार आली, तार
कितीची तार आली?
1400.
Correct guess होता माझा.
काय टेस्टी फूड आहे माहितीये मैत्रिणींनो. जर का तिरुपतीला येणार असाल, कधी आलात तर हे हॉटेल कुठे आहे माहितीये? APSRTC बस स्टँडच्या बरोबर opposite, Tirupati most favourite family restaurant Jalpan. खूप टेस्टी फूड आहे, अगदी पुण्याला मागं टाकणार. नक्की आईस्क्रीम पार्लरच आहे ना?
एन्जॉय
हॉटेलच्या बाजूलाच क्रीमस्टोन नावाचं आईस्क्रीम पार्लर भेटलंय. मग काय बॉय ऐ हा इथं बघ ना, हा कसा दाखवलाय भुलभुलैया. ही अशी रचना आहे. 5th फ्लोअरचा प्लॅन आहे हा. एवढ्या रूम्स आहेत, बाप रे.
एसी शिवाय.
ABCD.
पण रूम बघ ना किती आहेत, खतरनाक आहेत.
लय
चला, AC शिवाय काहीच शक्य नाहीये इथे. अशा प्रकारे आजचा आमचा दिवस छान मस्त मजेत गेला आहे. आणि आता झोपायचं, 2 वाजता उठायचं, कारण पहाटे 4 वाजताची ट्रेन आहे. गिझर आहे त्यामुळे काही टेन्शन नाही की पाणी येईल न येईल, असं काहीच नाही टेन्शन. आणि या भूलभुलैयामध्ये चालून चालून मात्र खरंच थकायला होतंय. किती प्रयत्न केला तरी रस्ता चुकलाच जातोय. आता मी दाखवलं तुम्हाला की मॅप फ्लोअर प्लॅन होता हा 5th फ्लोअरचा आहे की नाही भूलभुलैया. इथं सुद्धा बिग बॉस सुरू आहे, बघायचंय. आणि म्हटलं ना तर म्हणतोय की मग मी काय करणार. माझ्यामुळे प्रितिशला आणि आहोंना दोघांनाही छंद लागलाय बिग बॉसचा. काय आहो आ काय?
होय.
आणि AC आहे 450च्या रूम मध्ये, पडशील.
अगं पडशील पडशील.
बेड मात्र आहे बघा जॉईंट आहे. चला, खूप छान होता आजचा दिवस. तिरुपतीमधले आमचे दिवस आज संपतायत. उद्या पहाटे आम्ही निघतोय. पहाटे 4 वाजताची ट्रेन आहे, तर 2 वाजता उठावं लागणार आहे. आणि म्हणूनच आता प्रितीश झोपायचा आहे. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करते. पुन्हा भेटेल लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा. बाय.